नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या KM Marathi माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आपल्याला माहिती आहे की सर्वच ठिकाणी पूर आलेला आहे. काही ठिकाणी तर पूर परिस्थितीमध्ये लोकांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. तर त्या नुकसान झालेल्या लोकांना कोणत्या जिल्ह्यांना किती मदत मिळणार, ते कशा पद्धतीने मिळणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळणार भरपाई. राज्यात बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले आहे. या नुकसानीची मदत किंवा भरपाई ही दिवाळीच्या अगोदरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल असे राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलेले आहे. ही भरपाई पिकांसाठी वेगळी, जीवितहानीसाठी वेगळी किंवा साहित्याच्या नुकसानीसाठी वेगळी भरपाई मंजूर केली गेलेली आहे. ते कशा पद्धतीने असणार हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्व शेतकरी मित्रांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की या व्हिडिओमध्ये कोणाला किती भरपाई भेटणार हे सर्व सविस्तरपणे सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलेले आहे की ही जे नुकसान भरपाई आहे ती नुकसान भरपाई दिवाळीच्या अगोदरच सर्वांना भेटणार आहे. तर बघा, तुमचंसुद्धा नुकसान झाले असेल तर नेमकी पीक नुकसानीसाठी हेक्टरी किती, गाई, म्हैसी, बैल, घोडा, शेळी, कोंबड्या नुकसानीसाठी किती पत भरपाई मिळणार हे जाणून घ्या. यावर्षी 2025ला पिकांसाठीची नुकसान भरपाई कमी केलेली आहे. 2022ला शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत मदत दिली होती. 2024ला पुन्हा ती 3 हेक्टरपर्यंत करण्यात आली, परंतु पुन्हा आता ती कमी करून 2 हेक्टर करण्यात आलेली आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. बघा, अगोदर 3 हेक्टरपर्यंत होती, परंतु आता 2 हेक्टर करण्यात आलेले आहे. आता जर शेतकऱ्यांचे जिरायती पिकाचे जर नुकसान झाले असेल तर हेक्टरी 8,500 असे 2 हेक्टरीपर्यंत मदत मिळणार आहे आणि कमीत कमी 1,000 रुपये मदत मिळणार आहे. आता 2 हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झाले असेल तर ही मदत मिळणार नाही अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. याच्यामध्ये बदलसुद्धा होऊ शकतोय, कारण की सरकारवरून काय सांगते हे आपल्याला याची कल्पना नाही आहे. आता जर शेतकऱ्यांचं बघा, ज्या शेतकऱ्यांची 2 हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे त्यांना मदत देऊ असं फक्त आश्वासन दिलेलं आहे. नक्की कितपर्यंत मदत देणार याचा ठोस निर्णय अजून झालेला नाही आहे. त्यानंतर बागायती पिकांसाठी हेक्टरी 17,000 मदत मिळणार आहे. 2 हेक्टरपर्यंत मर्यादा राहणार आहे. कमीत कमी 2,000 रुपये मिळणार आहेत. 2 हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झाले तर भरपाई मिळणार नाही असं म्हटलेलं आहे. त्यानंतर फळबागा व त्या फळबागांसाठी 22,500 रुपये मदत देण्यात येणार आहे असं म्हटलेलं आहे. 2 हेक्टरपर्यंत ही मदत मिळणार आहे. त्यापेक्षा जास्त नुकसान झाले असेल तर मदत मिळणार नाही. कमीत कमी नुकसान झाले असेल तर 2500 रुपये देणार असं म्हटलेलं आहे. रेशीम उत्पादनात जर नुकसान झालं असेल तर 2 हेक्टरपर्यंत मदत मिळेल. 6,000 रुपये मदत दिली जाईल. कमीत कमी 1,000 रुपये मदत दिली जाईल. तसेच मूग उत्पन्नाचे अधिक नुकसान झाले तर 2 हेक्टरपर्यंत मदत केली जाईल. 7,500 रुपये मदत केली जाईल. कमीत कमी 1,000 रुपये मदत केली जाणार आहे. याच्यासाठी त्याचा पंचनामासुद्धा होणे महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर बघा, हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन अपडेट्स आणि माहिती पाहता येतील. यानंतर पाहूयात बघा पशुधनासाठी म्हणजे गाई गुरे जे वाहून गेले त्यांच्यासाठी किती मदत मिळणार आहे. सरकारने त्याच्यासाठी सुद्धा मर्यादा लावलेली आहे, म्हणजे किती पशु गेल्यानंतर किती भेटणार. बघा, गाई आणि म्हशींसाठी 37,500 रुपये मध्ये राहणार आहे. 3 म्हणजे तुमच्या किती गाई किती म्हशी दगावल्या असतील तरीही फक्त 3 गाई म्हशींनाच मदत केली जाणार आहे. त्याच्यानंतर बघा, शेळी मेंढी प्रत्येकी 4,000 रुपये मदत केली जाणार आहे. याच्या संदर्भात सुद्धा मर्यादा ठेवण्यात आलेली आहे. 30 म्हणजे 30 शेळी किंवा 30 मेंढी दगावल्या असतील तर तेवढीच नुकसान भरपाई दिली जाणार आहे असं इथं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, भरपूर असं सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, परंतु सरकारकडून जेवढं शक्य होईल तेवढंच सरकारने देणार असं म्हटलेलं आहे. बैल किंवा घोडा दगावला असेल तर त्यासाठी 32,000 रुपयांची मदत दिली जाणार आहे. मर्यादा एकच राहणार आहे, म्हणजे एकाच बैल किंवा घोड्याला ही मर्यादा असणार आहे. त्याच्यानंतर पुढचं बघा, वासरू, गाढव किंवा शेकरू जर दगावले असेल तर 20,000 रुपये मदत मिळणार आहे. म्हणजे वासरू, गाढव किंवा शेकरू दगावले असेल तर त्यांच्यासाठी 20,000 रुपयांची मर्यादाही ठेवण्यात आलेली आहे. अतिवृष्टीमुळे जर कोंबड्या दगावल्या आहेत तर त्या प्रत्येकी कोंबडीला 100 रुपयांची मदत दिली जाणार आहे आणि जास्तीत जास्त मर्यादा 10,000 कोंबड्यांची आहे. 10,000पेक्षा जास्त जर कोंबड्या दगावल्या गेल्या असतील तर फक्त 10,000 कोंबड्यापर्यंतच ही रक्कम भेटणार आहे.
त्यानंतर बघा, जीवितहानी जर झाली असेल तर किती भरपाई मिळणार किंवा अपंगत्व आले असेल तर किती भरपाई मिळणार हे जाणून घेऊया. जर जीवितहानी झाली असेल तर त्या कुटुंबाला 4 लाख रुपये मदत दिली जाणार आहे. 40 ते 60% अपंगत्व आले असेल तर त्यांना 74,000 रुपये मदत दिली जाणार आहे. जर 60%पेक्षा जास्त अपंगत्व आले असेल तर 2,50,000 रुपये भरपाई दिली जाणार आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाई झालेल्यांना ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. जर एखादी व्यक्ती जखमी झाली असेल तर त्या ट्रीटमेंट घेत असेल तर त्या व्यक्तीला 5,400 रुपये मिळणार असं म्हटलेलं आहे. परंतु एका आठवड्यासाठी, परंतु त्यापेक्षा जास्त दवाखान्यात असेल तर 16,000 रुपये मिळणार आहेत. म्हणजे एका आठवड्यापेक्षा जास्त दिवस जर हॉस्पिटलमध्ये असतील तर 16,000 रुपये नुकसान भरपाई ही त्या संबंधित व्यक्तीला भेटणार आहे. त्याच्यानंतर बघा, जर घरांचे नुकसान झाले असेल तर प्रत्येक घरासाठी 1,20,000 रुपये एवढी मदत भेटणार आहे. भरपूर असं लोकांचं याच्यामध्ये जीवितहानी तसेच मालमत्तेची हानीसुद्धा झालेली आहे. जर घरांचे नुकसान झाले तर 1,20,000, तसेच कच्च्या घरांची अंशतः पडझड झाली असेल तर 6,000 रुपयांची मदत दिली जाणार आहे. तसेच झोपडीचे नुकसान झाले असेल तर 6,000 रुपयांचे अनुदान दिले जाणार आहे. पावसाळ्यात मोकळ्या शेतजमिनीत गाळ साचला 18,000 रुपये दिले जातात किंवा पुरामुळे जर जमीन वाहून गेली तर 47,000 रुपये मदत दिली जाणार आहे. कमीत कमी मदत 5,000 रुपये केली जाणार आहे असं म्हटलेलं आहे आणि जास्तीत जास्त 47,000पर्यंत दिले जाणार आहे. आता कृषी मंत्र्यांनी सुद्धा ओला दुष्काळ जाहीर करता येईल का याचा विचार चालू असल्याचे सांगितलेले आहे. त्यासाठी कोणता आराखडा आखता येईल याचा सुद्धा विचार चालू आहे. काल मुख्यमंत्र्यांनी अतिवृष्टी निधी मंजूर केल्याचे सांगितले. हा निधी 1,339 इतका होता, म्हणजे 1,339 कोटी एवढा हा निधी मंजूर केल्याची माहिती त्यांनी आपल्यासमोर दिलेली आहे. तसेच बघा, खरंच इथं ओला दुष्काळ जाहीर व्हायला पाहिजे. कृषी मंत्र्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की ओला दुष्काळावर चर्चा करण्यापेक्षा संबंधित त्या परिसरात ओला दुष्काळ जाहीर करणे खूप गरजेचं आहे, कारण की भरपूर शेतकऱ्यांचे इथं अत्यंत नुकसान झालेलं आहे. त्यामुळे विचार न करता ओला दुष्काळ जाहीर करा अशी माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा. आणि शेतकरी मित्रांसाठी एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर याची भरपाई हवी असेल तर तुम्हाला अगोदर याचा पंचनामा करून घेणे आवश्यक आहे. जर तुम्ही याचा पंचनामा केला तलाठी आणि संबंधित गावातील जे काही अधिकारी असतील, ग्रामसेवक असतील, त्यांच्याकडून आपण तो पंचनामा हा करून घ्यायचा आहे. पंचनामा केल्यानंतरच ती रक्कम ही संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीच्या पूर्वीच भेटणार आहे, अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, सर्वांना शेअर करा आणि व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या KM Marathi माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.